महाराष्ट्रातल्या यवतमाळ जिल्ह्यामधील महागाव येथील साहेबराव करपे या शेतकऱ्याने आपली पत्नी तसेच लहान मुलगा व मुलगी यांच्यासह सुमारे 35 वर्षापूर्वी आत्महत्या करून आपली जीवनयात्रा संपविली होती. 19 मार्च रोजी ही दुःखदायक घटना महाराष्ट्र राज्याच्या इतिहासामध्ये काळीमा फासणारी ठरली होती. या घटनेची आठवण राहावी आणि शेतकऱ्यांना अद्यापही शासनाने त्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारचे अनुदान किंवा कर्जमाफी दिलेली नव्हती. त्या अनुषंगाने ही आत्महत्या झाली होती. त्यांना श्रद्धांजली म्हणून amravati जिल्हा परिषदेचे amravati जिल्हा परिषद सदस्य प्रकाश साबळे व शेतकरी नेते विजय विल्हेकर हे दरवर्षी 19 मार्च रोजी शेतकरी संघटनेच्या वतीने अन्नत्याग आंदोलन करीत असतात. 19 मार्च 2021 रोजी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर हे अन्नत्याग आंदोलन करण्यात आलं. amravati येथील स्थानिक पंचवटी चौकामध्ये भाऊसाहेब उर्फ डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या छत्रछायेखाली त्यांच्या प्रतिमेस पुष्पार्पण करून भाऊसाहेबांच्याच शेजारी अन्नत्याग आंदोलन करण्यात आलं. यावेळी कोरोनाचे सर्व नियम पाळून हे अन्नत्याग आंदोलन समाप्त करण्यात आले. यावेळी पॉवर ऑफ मीडियाचे राज्य संघटक संदीप बाजट, विभागीय अध्यक्ष उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha सदस्य amol nanotkar, Amravati जिल्हाध्यक्ष umesh lote यांनी या अन्नत्याग स्थळी भेट दिली. त्यावेळी बोलताना शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते विजय विल्हेकर यांनी माहिती देताना सांगितले,
साहेबराव पाटील करपेंचा मृत्यूचा आत्महत्येचा स्मृतिदिन.
तुम्ही गेले मी आलो 10 मिनिटात. हा चालू आहे ना, गिरीशदा वगैरे आहे ना लागले.
देशामध्ये 4 लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आणि या सगळ्या 4 लाख 4.5 लाख आत्महत्यांमागचं जे कारणं आहेत ते कारणं म्हणजे खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला देण्याची राजकीय मानसिकताच मुळात नाही.
हो, शेतात बसले आहे, गिरीशदा आहे, भदाडे वगैरे.
मग त्याच्यासाठी शेतीविरोधी धोरणं आहेत, शेतीविरोधी कायदे आहेत, शेतीविरोधी संपूर्ण जी मानसिकता आहे या मानसिकतेमध्ये बदल झाला पाहिजे. जे काही 4.5 लाख शेतकरी आत्महत्या करून मरणमार्गी गेले त्याप्रती संवेदना सहवेदना व्यक्त करण्यासाठी दर 19 मार्चला प्रकाशभाऊ साबळेंसारखी राजकीय माणसं अत्यंत सामाजिक जाणीवेने या कार्यक्रमाचं आयोजन करतात आणि सगळ्या शेतकऱ्यांच्या प्रती सहवेदना व्यक्त करण्यासाठी आम्ही 19 मार्चला दर 19 मार्चला इथं पंजाबरावांच्या पुतळ्यांसमोर शेतकरी जाणीवेचे नेते त्यांच्या पुतळ्यासमोर येत असतो. त्या निमित्ताने आज आलो आहे आणि या सगळ्या प्रश्नांची खऱ्या अर्थाने सोडवणूक झाली पाहिजे अशी एक राजकीय मानसिकता तयार झाली पाहिजे यासाठीचा हा कार्यक्रम आहे.
तर नेमके याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांसाठी अहोरात्र कार्यरत असलेले जिल्हा परिषदेचे सदस्य प्रकाश साबळे यांनी आपले मत व्यक्त केले.
19 मार्च 1986मध्ये यवतमाळ जिल्ह्यातील महागाव येथील सधन शेतकरी स्वर्गीय साहेबराव करपे यांनी कर्ज नापिकी आणि शेतकरी विरोधी काळ्या कायद्याच्या विरोधामध्ये आणि शेतकरी विरोधी धोरणामुळे त्यांनी आपल्या कुटुंबासहित पती पत्नी आणि आपले 4 मुलं यांच्यासहित त्यांनी सामूहिकरित्या आत्महत्या केली. आणि ही आत्महत्या या महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकरी समाजातल्या चळवळीतल्या कार्यकर्त्याला व्यथित करणारी आहे आणि आक्रोशित करणारी आत्महत्या होती. त्या आत्महत्येला आज 35 वर्ष पूर्ण झाले. त्या आत्महत्येचा, ज्या शेतकरी परिवाराने आत्महत्या केली त्यांचा स्मृतिदिन आज आहे आणि हा स्मृतिदिन आपण दरवर्षी amravati मध्ये शेतकरी चळवळीतील सर्व समाजातील कार्यकर्ते मिळून त्या दिवशी करतो आणि तो स्मृतिदिन अन्नत्याग आंदोलन म्हणून आपण करतो. किसान पुत्र आंदोलनाच्या माध्यमातून आदरणीय शेतकरी नेते विजूभाऊ विल्हेकरांच्या मार्गदर्शनामध्ये आज amravati जिल्ह्यामध्ये amravati जिल्ह्यातील सर्व शेतकरी चळवळीतील कार्यकर्ते आज कोरोनाची भयावह स्थिती लक्षात घेता आणि शासनाच्या मार्गदर्शनाचे पालन करून अति कमी याच्यामध्ये आम्ही आज इथे अन्नत्याग आंदोलन, एक दिवसीय अन्नत्याग आंदोलन करतोय. हा त्यामागचा मूळ उद्देश एवढा आहे की त्या कुटुंबाला आमच्या श्रद्धांजली त्या कुटुंबाला आम्ही अर्पित करतो आहे आणि शासनाने या आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांना त्यांचे बेहाल न करता त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून त्या परिवाराला उभारणी कशी देता येईल हा मेसेज, हा संदेश या अन्नत्याग आंदोलनाच्या माध्यमातून शासनाला देतो आहोत की त्यांच्याकडे प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे. आणि दिल्लीच्या सिंधू बॉर्डरवर जे आंदोलन सुरू आहे त्या शेतकरी आंदोलनाला आमचा सर्व पाठिंबा आम्ही या amravati जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा आहे, ही त्यामागची भूमिका आहे.
Vidarbha news, Amravati.